नाहीत. दादा आपल्याला मार्गदर्शन करणार तटकरे साहेब आहेत, परंतु मी आपल्याला एक सांगतो की दादांनी जो निर्णय घेतल्यानंतर मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये 2000 कोटीपेक्षा ज्यादा निधी या ठिकाणी आणला गेला. दादा, तुमच्यासारखे एक नेतृत्व महाराष्ट्राला मिळालेलं आहे. 2024च्या विधानसभेमध्ये नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जास्तीत जास्त उमेदवार निवडून येतील आणि आम्हाला पुन्हा या मोहोळ नगरीमध्ये नागनाथाच्या पावनभूमीमध्ये तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून आम्हाला पाहायचं आहे आणि जनता नक्कीच आपल्याला आशीर्वाद देईल. तटकरे साहेब, तुम्हाला एकच विनंती करतो, तुम्ही शिस्तप्रिय अध्यक्ष आहात, बाजूला राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, तुम्ही एक दोन्ही शिस्तीने काम करणार आहे. परंतु मोहोळ मतदारसंघामध्ये एक थोडी मी सांगू नये परंतु सांगतो, आपल्या नावांचा वापर करून एक पक्षामध्ये बेशिस्त वर्तन करणाऱ्याची संख्या वाढलेली म्हणण्यापेक्षा एकच व्यक्ती आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार म्हणून आपल्याला विनंती करतो, या मतदारसंघाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आपण दिलेला उमेदवार फार चांगल्या मताने निवडून येणार आहे. म्हणून विरोधकांबरोबर संधान साधून राजन पाटील मालक व माझ्यावरती मुलांवरती वेगवेगळ्या प्रकारचे आरोप केले जातात, खालच्या पातळीत भाषा वापरली जाते. ही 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 कुठंतरी थांबणं गरजेचं आहे, एवढंच विनंती करतो आणि आपण त्याच्यावरती निर्णय घ्यावा एवढे सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.